आता माझ्या पाठीमागे पण आहे छोटासा तलाव, तो सुद्धा आज रात्रामध्ये भरूनच जाईल आणि तो त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला लवकरच दाखवेल. नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडे भरपूर पाऊस झालेला आहे आणि तुम्हाला मी दाखवते पावसाचं वातावरण पण दाखवते मी समोरच्या कॅमेऱ्यामधून. आणि आज मला भरपूर आनंद झालेला आहे की आमच्याकडे म्हणजे एवढा जास्त पाऊस नव्हता झालेला, कारण आमच्याकडे नाल्यांना नदींना बिलकुल पाणी नव्हतं. तर तुम्हाला मी आज पाणी दाखवते आमच्या घरासमोर किती पाऊ पाणी वाहत होते. तर आज दीड ते दोन तास एवढ्या जोरात पाऊस आला आमच्याकडे. तर बघा किती पाणी आलेलं बघा नाल्यांना आणि किती आवाज पण येतोय. तर बघू शकता तुम्ही किती पाऊस आलेला आहे आमच्याकडे आज आणि समाधानकारक पाऊस पडलेला आहे आज आमच्याकडे, कारण चार महिने होऊन गेले होते तरी आमच्याकडे नदींना नाल्यांना पाणी बिलकुल नव्हतं आलेलं आणि आज एवढं पाणी आलेलं आहे की आज भरपूर आनंद झालेला आहे. चार महिन्या पावसानंतरच शेवटी का असेना पण आमच्या नदींना नाल्यांना भरपूर पाणी आलेलं आहे. तर बघा इकडे पण तुम्हाला पाणी दाखवते, बघू शकता तुम्ही. आणि वातावरण पण बघा मस्त हिरवं हिरवंगार आमच्या शेतासमोरचं वातावरण बघा. तर आता मी तुम्हाला पुढचा नाला दाखवते अजून. आमच्या शेताजवळच आहे, जास्त दूर नाही आहे नाला. आणि बघा अजून सुद्धा पाऊस सुरूच आहे, पण आता कमी आहे पाऊस. तर मी तुम्हाला आता आमच्या घराजवळ थोडंसं अंतरावर आहे अजून एक नाला, तर त्या नाल्याकडे पण तुम्हाला मी आता शूटिंग दाखवते किती पाऊस आलेला आहे बरं. आणि पूजा आणि दिनेश याच नाल्यामध्ये खूप पोहतात ते. तर यावेळेस ते खूप नाराज झाले होते की आम्हाला यावर्षी पाणी नाही आहे नाल्यामध्ये, तर आम्हाला झेपायला नाही भेटणार, पोहायला नाही भेटणार. पण आता त्यांना शंभर टक्के पोहायला भेटेल. तर आता आपण बघू पुढचा कॅमेऱ्यामधून या नाल्याला किती पाणी आहे ते. तर बघू शकता तुम्ही मस्त पाणी झालेलं आहे. आणि इकडे बघा धबधबा आहे हा छोटासा.
किती पाणी वाहत आहे बघा. तर सगळीकडे पाऊसच पाऊस आहे आज आमच्याकडे, पाणीच पाणी. आणि वातावरण बघा हिरवं हिरवंगार झालेलं आहे सगळीकडे. तर बघा समोर आलं आहे आपला आता फार्म हाऊस. फार्म हाऊसवरचं पण खूप छान वातावरण आहे. तर आता आपण इकडे बघू अजून अजून पुढे एक नाला आहे, त्या नाल्याला किती पाणी आले तर ते बघू आपण. तर बघा या साईडला पाणी दिसतंय, एकदम खराब खराब पाणी आहे, गढूळ. तर बघा इकडे पाणी आलेलं आहे आता. तर हे सुद्धा तलाव भरला आहे बघा, आणि तो आता इकडे वसांडतोय बघा. या साईडला पाणी येतंय आता, पूर्ण भरलंय बघा. आणि आज रात्रामध्ये इकडे खाली पण हा छोटासा तलावच आहे, तर हा सुद्धा भरून जाईल आज आज रात्रीमध्ये. आणि हा बघा तलाव भरलेला आहे बघा, आता बारीक धार सुटले बघा त्याला, म्हणजे तो आता वसांडतोय आता ना हा तलाव. तर बघा आता पाणी निघतंय बाहेर, आता तलावाच्या बाहेर. तर आज रात्रीमध्ये हा सुद्धा फुल भरला जाईल. आणि आम्हाला हे दोघे छोटे छोटे तलाव जर भरले तरच आमच्या विहिरींना सुद्धा पाणी असतं. आता माझ्या पाठीमागे पण हा छोटासा तलाव, तो सुद्धा आज रात्रामध्ये भरूनच जाईल आणि तो त्याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला लवकरच दाखवेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. आणि बघा माझ्या मागे आमचा मोती आणि राजासुद्धा आलेला आहे माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला.